नमस्ते मित्रांनो, एक अ, फार सुंदरशी फरमाईश केलेली आहे आदरणीय यशस्वीताई गाढे, राहणार नागपूर यांची फरमाईश आहे की दादा आपण आपल्या आवाजामध्ये एक सुंदरसं गीत आणि गीताचे बोल आहेत सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. हे गीत आपण आपल्या आवाजामध्ये लिखित स्वरूपामध्ये सादर करावं अशी यांची विनंती आलेली आहे. तर धन्यवाद, यांच्या विनंतीला मान देऊन हे सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. अग सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सरसरुनी काटा लाला अंगावर, सरसरुनी काटा लाला अंगावर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसे ग सामोर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसे ग सामोर. अन रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. हळदी कुंक वाचले न लेऊन या भाळी, अग हळदी कुंक वाचले न लेऊन या भाळी, कवड्याच्या माळाबाई घालून या गळी, कवळ्याच्या माळाबाई घालून या गळी. अग उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे. अग सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे. लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेडे. लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेडे. अन खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात. खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. मिठा पिठाची ग घेऊन हातावर परडी. अग मिठा पिठाची ग घेऊन हातावर परडी. तुळजापूरची अंबा माझी आली या गलाडी. तुळजापूरची अंबा माझी आली या गलाडी. मान पान द्या ग तिला आली घरात. मान पान द्या ग तिला आली घरात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. या अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात.